नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बरेच दिवस झाले नाश्ता काय खायला बनवलंच नव्हते. म्हटलं चला आज काय तर थोडंसं बनवावं. तर काल हे गेले होते ना सोलापूरला, तर एक 5-10 मिनिटच घरी गेले असतील. त्यावेळेस अण्णांनी बरंच काय काय दिलंय. तर ते ब्रेड पण दिले. म्हटलं चला ब्रेड असंही दिले तसंही दिलंय, अगदी ताजं ब्रेड आहे. म्हटलं चला. तर ताई म्हणजे माझी आई, ताई बनवते तसं ना बिना बटाट्याचा पॅटीस. तर बटाट्याचं सारण घालून पण पॅटीस बनवतात आणि अगदी साधे सिंपल आणि झटपट, जे माझ्या माहेरी कायम आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा 100% बनलं जातं जातं. आम्ही तर गेल्यावर बनलं जातंच. तर चला म्हटलं ताईच्या पद्धतीने नाश्ता करावा. काल करायचं करायचं नाश्ता म्हटलं, काल पण काय करायचं झालं नाही, सई मागे लागली होती, म्हटलं आज थोडंसं करावं. तर चला तुम्हाला त्याची रेसिपी पण दाखवते. आणि जेव्हा अण्णा ताई वगैरे सगळे आले होते ना वाढदिवसाला, तर त्यावेळेस परी म्हटली होती की मम्मी तो भाकरी का आणली नाही <laughs> दुकानातले. तर परीला ना एकदम पातळ भाकरी खूप आवडते सोलापूरची. तर वहिनीच्या हातची खास आणि आईच्या हातची खास. पण काल कसं ह्यांनी लगेच 5 मिनिटात येऊन गेले आणि मी पण सांगितलं नव्हतं की हे आले सरप्राईज. मी दिलेलं सगळं साहित्य पण पटकन त्यांना बसायला वेळ नव्हता. तर किती पातळ भाकऱ्या तुम्हाला दाखवतो. तर हे बघा ज्वारीची भाकरी अगदी कागदच आहे, किती पातळ असेल हे बघा, अगदी पातळ अशी. मला वाटतं 25 रुपयाला 5 असेल. तर उन्हाळ्यात तर एवढं होतं, आता रेट वाढले की नाही मला माहीत नाही, का कमी आहे माहीत नाही, पण 25 रुपयाला 5 भाकरी आहे. विशेष म्हणजे हे लाटण्याने लाटलेलं आहे बघा, हे भाकरी दिसतंय का आपलं पापडाचं जे लाटण आहे ना, तर थापून केलेली भाकरी नाही आहे, लाटण्याने लाटून करतात. तर आपल्या दुकानात अण्णा ठेवलेले असतात कायमचं भाकरी. आणि हे पण लाटण्याने लाटलेलंच आहे बाजरीची भाकरी, दोन्हीकडे तीळ लावून हे बघा लाटण्याला लाटलेलंच आहे बघा. तर हात बघा थंडीने कसं झालेत, सारखं परिसर वगैरे झाडून झाडून शिळी पसलं वगैरे शेताला जाऊन, काय हरकत नाही, थंडी आहे शेवटी. तर हे बघा अगदी पातळ. तर असे अण्णांनी परला दिलेले आहेत 2 पॉकेट भाकरीचे, असे सोलापुरी भाकरीचे पॉकेट. तर हे बघा असं पॅटीस करायला बेसन पीठ घेतलंय, थोडंसं चवीपुरतं सोडा आणि ओवा घालून आणि कोथिंबीर आणि मीठ घालून याला मिक्स करून घेते. तर जसं वडापावला आपलं पीठ मळतो ना त्याचप्रमाणे ओवा, परत सोडा ऑप्शन आहे, कोण घालतं कोण नाही, पण सोडा घातली थोडं अगदी व्यवस्थित असं होतं, अगदी थोडं चिमटभर पण नाही, चिमटभरच्या पण कमी. आणि मीठ, तर अगदी थोडं पीठ आहे. आणि आता आईला कसं मध्यंतरी खोकला कमी झाला होता, परत आईचं कसं खोकल्याचं प्रमाण बरंच असं वाढलेलं आहे. मला वाटत नाही आई खाते तेलकट, त्यामुळं सई परी मी हे असंच आहे खाणारं. तर आईना मस्तपैकी चहा ब्रेड द्यायचं खाण्यासाठी. तर हे पातळ असं ना पीठ करून घ्यायचं. आणि ब्रेड मात्र ना एका दोन आपलं त्रिकोण त्रिकोण छोटे छोटे कापून घ्यायचे दोन. तर हे बघा ब्रेड बुडेल इतकं.
माझ्या भाच्यांचं आवडतं खाद्य हे <laughs> नाश्त्यापैकी जर बोललो तर. तर झालं, बस इतकंच प्रोसेस आहे. चला तर पोरी उठायच्या अगोदर कणिक वगैरे भाजीची तयारी वगैरे मला करून घ्यायचंय, ते करून घेते आधी. अशा पद्धतीचं ना ब्रेडचे अर्धे भाग करून घेतले. बटाटा पॅटीस करायचं असेल तर बटाट्याची भाजी करायची, गार झालं की त्यात भाजी घालायची आणि व्यवस्थित दाबून आपलं प्लेट लावून तळून घ्यायचं. तर हे फक्त ना आपलं जसं पाववडा करतात ना सेम तशा ह्या पद्धतीचं हे माझं बनवायचं चालू आहे. तर चूल असे हे पेटवले तर म्हटलं चला करूया. आणि निम्मा अर्ध भात शिजला ना तर आम्ही शेगडीवरती कोळशावरती भात ठेवत असतो. अगदी सुटसुटीत असं भात होतं हे बघा अशा पद्धतीने. तर एकाच वेळेस 3 बसते. झटपट होणारी रेसिपी आहे, पटकन गरम गरम खाऊ वाटलं तर आपलं वेगळं काहीतरी. 4 बसले. तर आमच्या अक्षूचं फेवरेट आहे, म्हणजे भावाच्या मुलीचं. छोट्या चमच्यानं झालो ना. आणि लकीची तब्येत ना अगदी चांगली आहे, त्याची सूज वगैरे सगळे उतरली, जे काय रक्त येत होतं तर ते पण तसलं काही प्रकार नाही. आणि दूध चपाती भाकरी खातोय आपलं व्यवस्थित, झोपलाय त्यामुळे त्याला काय घातलं नाही, अगदी मस्त आहे आता. तर त्याची आता छान छान तब्येत सुधारवायची आहे. त्याच्या त्या सईपरीला जसं अंगाला लागत नाही ना सेम तसं त्याचा प्रकार चालू आहे. तर हाय छान त्याची तब्येत, काय असं काळजी करायचं आता काय नाही. तर चला अशा पद्धतीनं तळून घ्यायचं आणि आपला गरमागरम कांदा वगैरे घेऊन खायचं तोंडे. जसं की आता मी ह्यांना देते, ह्यांना जायचं आहे दारं झाला म्हणजे आपलं मक्काला पाणी द्यायला चाललेलं आहे, त्यामुळं म्हटलं ह्यांना पटकन करून द्यावं, मग आपला डबा तयार करावा. तर मी तर अशी बनवते, जवळ दाखवावं. आणि कोथिंबीर भरपूर घातल्यामुळं ह्याची टेस्ट एक नंबर लागणार आहे या पॅटीसची. तुम्ही पण करून बघा, झटपट असं आहे करायला अगदी. देऊ का तुम्हाला?
नको. झालं बस.
चला कसं झालंय सांगा पटकन, आमच्या इकडे करपायच्या अगोदर. तर इकडे तसंच ना आपलं घाणा चालू आहे.
चांगलं झालं.
छान आहे ना? हे बघा मस्त असं आपले गरमागरम पॅटीस तयार आणि अगदी कुरुम कुरुम छान असं झालेले आहेत. तर इतके ब्रेड राहिलेले आणि बटाट्याची भाजी करण्यासाठी बटाटे उकडायला ठेवलेले. तुम्हाला भात दाखवते किती सुटसुटीत असं भात होतं शेगडीवरती झालाय तयार, काढणार आहे मी. त्याच्याबरोबर सॉस आणू काय? हा कांदा खात नाही तुम्ही?
त्यानं खाल्ला.
खाल्ली की गडबड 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 चहा ठेवलाय, चालले ते जाऊ. पोरगी आत्ता उठली मोठी.
हा.
मिरच्या तरी निघत्या तर थोड्या.
पण बारक्या मिरच्या तोडून नेले, त्या थोड्या निघाल्या होत्या तेवढ.
कोणतं नेले असते रस्त्याकडनं मिरच्या त्या आता.
हो.
सॉस घ्या की. सॉस नको. सईपरीच्या डब्यासाठी शिजवलेल्या बटाट्यापासून छान असं ना सुकी भाजी करून घेतली. हिरवी मिरची घालून बनवायची, पण तिखट पाहिजे म्हणले सईपरी, तर चला म्हणलं तिखट तिखट तर तिखट बटाट्याची भाजी. आज सईचं काव्य वाचन स्पर्धा आहे.
परी.
हा, येईल का नंबर? येईल. ए या की बाळा, 10 वाजले. चला, दोघे चालल्या शाळेला.
पटकन.
तू जाते गंगू, शाळेला जाते का?
लकी कसं?
दिवसभर म्या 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 करते, नुसतं खायला दे म्हणते.
अजून पण फिरतेस लकी.
अगं लकी त्या गाडीपाशी.
नाही, अजून पण तिकडे फिरतेस.
लकी ये लवकर.
लकी.
लकी या. किती लांब आहे बघा आला. <laughs> लकी ये लवकर. तू कसा आहे सांग सगळ्याला. लंगडत होता, आता चांगला झालाय. डॉक्टरची काही गरज नाही. तर आमचे फॅमिली डॉक्टर आहेत जनावरांचे, त्यांनी काही सुद्धा होत नाही. कॅल्शियम कमी आहे म्हणून सांगितलं लकीला, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. आज पण त्याला औषध लावणार आहे मी, का नाही?
त्याला हे झालेत म्हणून तो हे अंगालाच लागला.
म्हणून खराब झाले का?
ही खाते पण ते खात नाही. एवढ्या आता रस्त्यावरच जाते आगाव.
<laughs> रस्ता
कोणासाठी खातो? तुझ्यासाठी घ्यायच्यासाठी ते कुत्र्यांसाठी.
जाऊ आता, चला गाडी येईल.
अजून पण आम्हाला घ्यायला गाडी तिथं चालता रस्त्यावर.
येतोय का?
इकडंच येतोय.
येतोय येतोय ग, येतोय येतोय.
मला एवढंच की पहिला पळत येत होता, आता चालत येतोय.
चालत येतंय, चालत येतंय. चाललं बघ, घालवा तुम्हाला.
पळताना पायाला लागलेले.
हम्म हम्म
आई, तो इथं खरचटले असं जोरात.
आता नाही, कमी आलाय जरा. जावा, पहिला औषध लावू मग देत तुला.
जांगाडात जांगाडात.
लकी चल तिकडं.
या.
चल चल. नाही ते बांधल्यावर त्याला जे पळायला यायचं नाही हो. ओके, इथं पायापाशी लय झाले ते.
पालट पड त्याला.
पालतच पाडा त्याला, झोपू असं. आणि क्लिअर लावा, क्लिअर.
बसू दे का?
नको.
खाली आत.
लावतो थांब.
लावलोच काल रे मी.
ते मर कसं नाही ते आई व?
तिथं वर नाही ते आता. वर लय होत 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 खाली.
खाली खाली पायापाशी व तिथं.
वर नाही ते अश्विनी आता नाही.
त्याला आता दूध चपाती वर नाही ते का?
हा, वर लावले ते आपण. वर नाही ते आता.
उद्या याला आंघोळ घालू आता सीताफळाच्या पानाने, सीताफळाच्या पानाने घालू.
जांगाडातच आहे. तेव्हा खालच्या पण येतो त्या.
आणि पपईला पपई आता पिकायला चालू झाले. हे बघा दोन.
जा कशी.
तर एक पपई पिकली होती, तर एक पपई दिली शेजाऱ्याला. पहिली पपई त्या मागितल्या होत्या, म्हटलं बघितला बघितलं म्हटलं दिलं. आता एक दोन एक तीन येतात बघा एकदम.
नाही, वर नाही आहे तरी गेला कानापाशी.
आता तीन पपया पिकते ते आता.
तुला आता खायला देते, तू शांत बसला म्हणून काय खा. पाणी घालू हातावर. चला. तर अशी कमेंट होती की आई खूपच लवकर आल्या, तर लेकीकडे 4 दिवस आणखीन जास्त राहायला पाहिजे होतं. जेव्हा आई म्हणजे तब्येत चांगली असायची ना, किमान अर्धा दिवस तरी राहायच्या, पण अर्धा दिवस जर झाले तर अजिबात दम खात नव्हत्या ते तेव्हा यायच्या. आणि तेव्हा त्यांचं ते एसटीनं जायच्या, एसटीने यायच्या. आता कसं त्यांना कानाची मशीन आहे तरी ते जास्ती वापरत नाही, जरी वापरलं तरी त्यांना ते अगदी म्हणजे सूट होत नाही, त्यामुळे ते अजिबात वापरत नाहीत. मग काय होतंय, मागच्या पुढच्या गाड्यांचा त्यांना आवाज कळत नाही, काय नाही, त्यामुळं आम्ही त्यांना ना अक्षरशः कुठेच एकटं पाठवत नाही. एकदा कशाला तरी आई सांगोला गेलेल्या होत्या, त्यांनी त्यांचाच एक अनुभव सांगितलं होतं की एकदम त्यांच्या पाठीमागून एक गाडी आली आणि आई वळायला जात होते. ते विचार जरी मनात आलं तर खूप असं ना धक्कादायक असा, आणि इतकं आम्हाला वाईट वाटलं ना त्यावेळेस, खूप वाईट वाटलं. तर असं वाटलं की आता ह्या पुढं आईना एकटीला कुठेच पाठवायचं नाही, फक्त कारण ऐकू न येण्याचं कारण. माणसाला ऐकू जर आलं तर अगदी व्यवस्थित रस्ता क्रॉस करू शकतो, कोण हाका मारलेला, हॉर्नचा आवाज, तर अशा गोष्टीमुळे पण आई एकट्या <laughs> जात नाहीत, येत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, 3-4 दिवसच राहून आल्या का सांगते, आईचं मध्यंतरी खोकला पटकन बरा झाला होता, पण आता परत खोकला येऊ लागले. कसे थंडीची लाट चालू झाली आहे, तर आपल्यासारख्या निरोगी व्यक्तींना थंडी, ताप, खोकला, सर्दी येतोय, तर म्हाताऱ्या माणसाचं काय घेऊन बसलोय आपण, जास्त अपेक्षा ठेवू शकत नाही थंडीकडून. त्यामुळं खोकला त्यांचा थोडासा वाढला गेलेला आहे. आणि पाहुण्यांच्या घरी आजारी पडून राहण्यात काय अर्थ नाही, किती जरी झालं बघा जावायचं घर आहे आणि त्यांना ते कसं तरी वाटते आईना, तेवढंच 2-3 दिवस राहिल्या लेकीकडं, खाऊन पिऊन आल्या, तर त्यांच्या एक मनाला समाधान. त्यामुळं आई आल्या. आपल्या घरात कसं अगदी बिनधास्त, शहराच्या ठिकाणी कसं एकाच ठिकाणी बसावं लागतं, बाहेर कोण येत नाही, बोलत नाही, ते आईंना अजिबात करमत नाही. आपल्यात कसं आत बाहेर अशा अंगणात कितीतरी एरजार होतात, त्यामुळं आईंना करमतं इथं. तर मला तर वाटतंय बरंच झालं आई लवकर आल्या, कारण की बघा त्यांचं जिथं मन रमतंय शेवटी हे महत्त्वाचं आहे. शेळ्यांना म्हणा, मुलांना, सईपरीला बघूनच त्यांचं मन अगदी रमतंय, काय तर काय कुठं कुठं करत बसतात. आणि सगळ्यांना मी विचारलं होतं ना ते ब्लाऊज काय करू, बरंच ताईंचे म्हणजे असं म्हणणं आहे की ब्लाऊज शिवा, 1-2 ताईचे सईपरलेला टॉप शिवा. तर सईपरला विचारलं, सईपरी म्हणतात <laughs> टॉप नको आई, चांगलं आहे तर तुलाच ब्लाऊज शिवून घे. बघू मला वेळ मिळाल्यानंतर मी ब्लाऊज शिवणार आहे. दररोजची कामं बघा, काल थोड्या झाडांना पाणी घातलं होतं, आज थोड्या झाडांना पाणी घालायचं चालू आहे. झाडांची संख्या भरपूर आहे ना, एकदा सगळ्या झाडांना पाणी द्यायचं होत नाही. ज्या आपल्या बेडगी मिरच्या आहेत ना, आता 2-4 दिवस झाला भरपूर असा म्हणजे ऊन आहे ना, त्यामुळे थोडंसं लवकर वाळायला लागलेत. जे मी परवा दिवशी तोडून आले होते त्याला किमान तरीही 8 दिवस लागतील. तर दररोज बघा सहीपरी आई आम्ही सगळेच मिरच्या काढू लागत असतो. आणि खास करून बघा सईपरीची मदत खूप असते, त्यांना एक सवयच लागून गेली. आता मला वाटतं महिना 2 महिने झालं मिरचीची तोड आहे आणि आम्हाला ते एक सवयच लागून गेले, जिथं जाईल तिथं आमचे बिराड संघच असते.
जसं की दोन पोरी, आजी, मी, लकी आणि मनू. लकी काय वर आला नव्हता, त्याला आम्ही वरती यायची काय जास्तीचं सवय लावली नाही, म्हणून मात्र येते. तर हे बघा, पावसाळा संपत आला तसं ना वातावरण अगदी कसं दिसतंय ना. तर शेजारच्या शेतामध्ये थोडंसं गहू हरभरा आहे म्हणून थोडंसं बरं वाटतंय. तर हे बघा, एक फुल ठिक्क आपलं बेडगी मिरचीनं भरलेलं आहे वाळलेलं. तर ह्या वर्षी खरंच माझ्या कष्टाचं चीज झालेलं आहे. स्वतः हाताने टोचलेल्या आपल्या मिरचीचं इतकं छान असं आपलं मिरची मी म्हणजे असं करू शकले हे एक मला अभिमान वाटते. कारण की दरवेळेस इतक्या काय मिरच्या होत नव्हत्या, ह्यावेळेस बऱ्याच अशा मिरच्या झालेल्या आहेत. काय मसाल्याला वापरू, काही म्हणजे विकणार आहे, काही विकले आहेत मी त्यातले. तर जिथं जाईल तिथं मनू, लकी सगळी संघ असतात. लकी तर नुसतं ना डावकरून बघत असतो, कोण बाहेर आहे कोण नाही, त्या पाठीमागे <laughs> येत असतो. आम्हाला पण सवय पडल्या सगळ्या, म्हणजे जे जे आपले फॅमिली मेंबर आहेत ते सगळे समोर दिसणं अगदी गरजेचं आहे. जसं की गंगूची साफसफाई झाली का तिथे व्यवस्थित म्हणजे आपलं लकी तिथं झोपत असतो. आणि गिरणी दिवसभर गिरणीची तयारी, जसं की बघा आता आपली संक्रांत आली आहे, थोडंसं ज्वारी पण दळलेली आहे आणि बाजरी पण. एका ताईची कमेंट होती की तू बाजरीमध्ये तांदूळ मिक्स करतेस का? खरं सांगू का, तांदूळ जर मिक्स केलं ना त्या बाजरीची पूर्ण चव निघून जाते. मग ते तांदूळ आणि परत भाकरी आपल्या कडक होतात, त्यामुळं ह्यांना तर बिलकुल आवडत नाही तांदूळ घातलेलं, त्यामुळं मी तांदूळ नाही घालत. परीची देवपूजा म्हणजे आपलं दिवाबत्ती झालं की आपलं अभ्यासाला बसते, तर ते दररोजचं काय तर काय शब्द असतात आई ते विचार, मग तिचं पाठीमागं लागलं असतं. सई एका खोलीत बसते, ती एका खोलीत बसते, जसं की दोघीचे भांडणं पण नको, एकामेकांचा आवाज पण जायला नको. तर सईचं प्रोजेक्ट वगैरे करायचं, तिचं कसं थोडंसं अभ्यासाचं लोड असतं. आणि इथं बघा <laughs> संध्याकाळचे 7:30 वाजले होते. स्वयंपाकाच्या अगोदर मध्ये एक ब्लाऊज कट करावं, तर बिराड संघच आहे आमचं, मजा मस्ती सगळे एकत्र बसलेला असतो. सईचे बाबा सुद्धा बेडवरती आराम करत होते, तेही नुकतंच ना मळ्यात आलेले होते.
हेअरस्टाईल मात्र पटपट पटपट पट करते.
तर
येतो पाठीमागून घे, असं घे येतो. बघू तर परी छान असे तयार झाले. गेल्या वर्षीचं बड्डेचा ड्रेस आहे, पण चुकून दीदीचं घातलंय, काही हरकत नाही. बघू, तूच आहे ना.
माझंच आहे.
तर परी कुमारिका जेवायला चालली आहे संध्याकाळचं. चल तू तर बाहेर तुझं सोडते तुला. तर असू दे, माझ्या जावेच्या घरी आहे, चुलत जावेच्या घरी कुमारिका जेवणाचा कार्यक्रम.
लय ढिल्लं झालं.
चला घाल चप्पल.
चप्पल कुठे आहे?
अजून कोण आलं नाही वाटतं.
परीला सोडायला आले. विशेष म्हणजे ताईने मला सकाळ सकाळी सांगितलं होतं परी सईला पाठवून द्या, तर कामाच्या नादात विसरून गेले. दररोजचं रुटीन बसलेलं आहे, <laughs> कसलंच लक्षात नाही.
मी म्हणलं अजून कसं काय सही येईना.
अहो मला कसलंच लक्षात नाही. मी आईचे ब्लाऊज कट निवांत करत बसले आणि आता चहा करा मग भाकरीला लावा म्हणलं. आणि सई आले आले जाम आणि ब्रेड आणि काय काय खाल्ले आणि म्हटलं नाही जाय नका म्हणलं. तुमचं फोन आलं तर दिवशी त्या तुमच्या फोनच्या नादावर परीला सईचा ड्रेस घातली तिनं. <laughs> तर बरंच काय काय बनवलेलं आहे.
मी म्हणलं
तर म्हणजे सख्या चुलत जाऊबाई आहेत, म्हणजे अण्णांच्या भावाची सून. तर तुम्हाला काय काय बनवलंय मेनू तुम्हाला दाखवते.
लगेच आला काय.
तर 5 कुमारिका जेवू घालायचं आहे त्यांना आज मंगळवारच्या, त्यामुळं स्वयंपाक केले. जे लहान मुलांना आवडते तेच. पुरणपोळी काय मुलं एवढं आवडीनं खात नाहीत, जे जे आवडीचं असते दररोजचं काहीतरी काय नवीन, तर ते पोरं खात नाहीत आता हो.
पोळ्या केल्या नाही, पोळ्या खात नाही म्हणून चपाती म्हणून खात नाहीत म्हणून
पहिल्यासारखं एवढं कोण खात नाही ते. एवढंच की मला लक्षात राहिलं नाही.
म्हणून आपलं कसं चहा करते तुम्ही?
नको चहा, याने बसलेत माझी वाट बघत तिथं.
होय.
आत्ताच आले ते. जेवणाचा मेनू ताईंनी तुरीची डाळ, खीर, बटाट्याची भाजी, चपाती, पापड, जिरा राईस, भजी असं आहे. देवाला नैवेद्य गेलेलं आहे. आवरा तुमचं, मी जाते. ए नको चहा बिहा, मी चालले.
का हो, बसायचं.
नको जाते की चहा करायचा. पाय धुताय काय?
छोटे काय पाहिजे मुलांचा.
तर इथं तयारी केली बघा. आणि तुम्हाला आमच्या आईंच्या जाऊबाई दाखवते. सगळ्या धाकट्या आईंच्या जाऊबाई आणि अण्णांचे भाऊ धाकटे, तुझ्या आजीचे धीर, आजीचे जाऊबाई ग तुझ्या. हा तर दोघं सुद्धा. अगं बाई अगं बाई, ते परला वाटलं दसऱ्यातलं कन्यापूजन आहे, काकीला गिफ्ट देते. मी म्हणलं ते नाही आंबाबाईचा बाई म्हणलं.
काय गिफ्ट तेच असते हो, तेच आहे.
आज गिफ्ट आहे ती काय?
हा.
अगं बाई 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 बाई. सोनूचं जर जिरलं तर उशीर, जानू उशीर आलं तर मला सांगा.
हं.
झाले 5 मंगळवार तुमचे?
झाले की.
आज तुम्ही देवी आहे 5 जण दुर्गा माता, आणि जे काय 5 कुमार काय ते सगळे आपल्या घरातल्याच पोरे आहेत त्या आज.
ये
बस की तिथं
इथं बस की परीचं बाजू सही आली नाही ग, सही नाही.
नाही तिला पाठवते की. अहो मला वाटलं पुरी आले ते म्हणलं काही आणले तिला. तुम्ही आज दुर्गा एक सप्तशृंगी एक आमची आंबाबाई याला मग यायची ते अजून 2-3 दुर्गा यायची अजून.
मग ते थंडी वाजायला लागली बरं झालं. काली माता.
काली माता का नाही ती, पण हे 5 तर लय डेंजर कडक आहे ते आपल्या घरातल्या पोरे.
आता येईल नाही आले नाही ते गिफ्ट हे मी करूनच ठेवलंय.
तनु बारका लाडकाय ग. 7:30 वाजले हो, येतील गे. हा आव म्हटलं तिला ते ह्याला असते आशाताई, काय ते आपल्या दसऱ्यामध्ये कन्यापूजनला
मला कधी तेव्हाच असते, पण तेव्हाच माझं सुद्धा खाल्लं नव्हतं का आपल्याला, सुद्धा खाल्लं होतं मग राहिलेलं.
आपल्या सुतक आलेलं होतं. चला तुमचं चालू द्या.
बरं बसा.
नाही चालू द्या. जानू पण आले आणि तनू पण आले. जावा, सई एकटीच राहिले.
काय तुमचं काय कळत नाही.
अगं काका पण म्हणलेले.
आज जाऊबाईच्या घरी कुमारिका सवाष्ण्या होत्या ना, 5 सवाष्ण्या जेवू घालायच्या होत्या. तर पाचीच आपल्याच घरातल्या होत्या, त्यामुळं काही प्रॉब्लेम नव्हतं. तर सईचा थोडा अभ्यास होता, त्यामुळे थोडंसं ती लेट चालली. तर परला मी आधीच सोडून आलेली आहे. तर मुलांना कसं असं छोट्या कुमारिका म्हटल्यानंतर छोटे छोटे काही काही गिफ्ट असतात, त्यामुळे मुलं अगदी आवडीने असे जातात. तर सई म्हणाली की मी एकटी जाते, तर एकटी चालली ती. म्हटलं आता दोघी येईपर्यंत पटकन माझा स्वयंपाक आवरून घ्यावं. तर आई ठेवायला दूध, मी गेलते पूर्ण आणायला. तर अशा पिल्लू ते पांदे का आजीला. तर अशा मी भाकरी केले बघा बाजरीच्या. तर बाजरीची भाकरी बनवून झाल्या. बटाट्याचा रस्सा केला. सकाळी बटाट्याची भाजी केली ना, त्याचाच रस्सा गेला, कारण की सकाळची भाजी राहिली, पोरी गेल्या जेवायला, त्यामुळे स्वयंपाक राहिला. तर आईंचं गरम पाणी ठेवायला शेगडीवरती. काकीने यांना बरंच काय काय दिले ग, बघ असा गजरा दिलाय दोघींना सेम सेम. वा, क्लचर दिले.
पर्पल कलरची नेलपेंट आणि क्लचर दोन्ही पण सेम दिले.
होय, मग बरं आहे बाय, आता संक्रांत साजरी होते. तुला काय काय दिले ग?
कारण पिंक रेड आहे ना.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, जेवला का पोट भरून?
केळी खाल्ली.
तुझं तू खाल्ली केळी? परला पण गजरा, क्लचर, मॅचिंग मॅचिंग आणले का सगळं? नेल पेंट असं आणलंय. हा छान.
बघू कसं दिसतंय.
चला चला, अगदी मस्त असं गजरा दिलेला आहे. छान गजरा, नेल पेंट, क्लचर, स्वयंपाक पण झालेला आहे. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. तर कोळशावरती दूध तापवते. सैपरला मी आणायला गेलते, भाकरी केल्या केल्या जाऊबाई आलते इथं अर्धवट सोडायला, थोडंसं अंधार आहे ना मध्ये. तर दोघीही असं छान कुमारिका सवाष्ण्या जेवण आल्या, छान छान गिफ्ट पण दिलं. तर पाची जे होते आमच्या घरचीच होती सगळी, <laughs> माझ्या जावचे वगैरे. तर कसा होता आजचा व्हिडिओ? आणि खूप छान सगळ्या ताई मस्त मस्त कमेंट करतात, सगळ्यांना मनापासून धन्यवाद. आणि चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.